माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सांगोला मतदान केंद्र क्रमांक 86 बागलवाडी येथे एका मतदाराने मतदान करत असताना ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केला. त्या पार्श्वभूमीवर त्या मतदान केंद्रावरील मशीन बदलून नवीन मशीनवर मतदान प्रक्रिया सुरळीत केली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि अपर जिल्हाधिकारी तथा 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी याबाबत अधिक माहिती दिली. दरम्यान सदरच्या मतदाराला तात्काळ पोलिसांच्या ताब्यात दिले असून निवडणूक आयोगाद्वारे पुढील कार्यवाही सुरू असल्याचे सांगण्यात आले.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पोलिंग बूथ क्रमांक 86 बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने EVM मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे 3 बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि VVPAT मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण EVM machine replace केलं आहे. नवीन EVM मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन EVM मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे ओरिजिनल EVM machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे VVPAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल EVM मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोट्सचा रेकॉर्ड तो EVM मशीनमध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. करण्याचा प्रयत्न केला होता त्याला पोलिसनी ताब्यात घेतलं आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल.
मी मोनिका सिंह, निवडणूक निर्णय अधिकारी, 43 माढा लोकसभा मतदारसंघ, 253 सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये आज पोलिंग स्टेशन नंबर 86 बागलवाडी येथे एका मतदाराने बॅलेट युनिट पेटवण्याचा प्रयत्न केला. ते तात्काळ लक्षात आल्यानंतर त्या युवकाला, त्या मतदाराला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. तसेच ते बॅलेट युनिट जे आहे ते थोडंसं काळसर झालेलं आहे, परंतु बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि VVPAT याला कुठलीही इजा झालेली नाही आणि ते पूर्णपणे इंटॅक्ट आहे. तरीही तिथलं जे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि VVPAT हे बदलून तिथे मॉकपोल घेऊन जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती नवीन मतदान यंत्रावरती सुरू करण्यात आलेली आहे आणि सगळं शांततेत पार पाडण्यात येत आहे. त्यामुळे मी सगळ्या मतदारांनाही आवाहन करेल की त्यांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये.